नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी संभाजीनगर, मुंबई आणि पुणे येथे प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एकच असतो की काही काही तुम्हाला नवीन नवीन प्रॉडक्टबद्दल नॉलेज देण्याचा माझा प्रयत्न असतो आणि खरोखर तुम्हाला चांगलं शास्त्रीयुक्त नॉलेज जर पाहिजे असेल किंवा सायंटिफिक नॉलेज पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या हाताने पण सेक्स एज्युकेशन होऊ शकतं. मित्रांनो, आजचा जो माझा विषय आहे की लैंगिक इच्छा कमी होणे. लैंगिक इच्छा कमी होण्याचे कारणं जे असतात यंग एजमध्ये हे मानसिक कारणं असतात किंवा भीती किंवा दडपण किंवा अजून काही म्हणजे चुकीच्या कल्पना, याच्यामुळं पण आपलं लैंगिक जी आपली इच्छा असते, ज्याला मी लिबिडो म्हणतो, ते कमी होताना दिसून येते. आणि वयानुसार जर तुम्हाला कार्डियाक प्रॉब्लेम असतील किंवा तुम्हाला न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम असतील किंवा तुम्हाला म्हणजे अजून म्हणजे वय झालेलं असेल तरी तुमची काम इच्छा कमी होऊ शकते. आणि हे काम इच्छा जर कमी होत असेल तर याचं एक मेन कारण जे असतं ते असतं आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन लेवल कमी होते. टेस्टोस्टेरॉन लेवल कमी झाल्यामुळं काम इच्छा होत नाही आणि काम इच्छा जर न झाल्यामुळं आपल्याला जितकं प्रॉपर इरेक्शन आपल्या इंद्रियामध्ये पाहिजे तितकं मिळत नाही आणि त्याच्यामुळं कुठं न कुठं आपलं लैंगिक आयुष्य आपलं धोक्यात येतं. तर मित्रांनो, चांगल्यात चांगलं टेस्टोस्टेरॉन वाढवण्यासाठी मी तुम्हाला नेहमी सांगितलेलं आहे की चांगला व्यायाम करा, हिरवे भाजीपाला फळ जास्त खा आणि चांगलं मन शांत ठेवा, जेणेकरून प्राणायाम योगा करा. तर आता मी माझ्या क्लिनिकमध्ये एक नवीन टेस्टोस्टेरॉन नावाचे प्रॉडक्ट आणलेलं आहे, जे की टेस्टोस्टेरॉन सायपिओनेट हे सगळ्यात लेटेस्ट टेस्टोस्टेरॉनचं फॉर्म आहे. हे टेस्टोस्टेरॉन इंजेक्शन माझ्या क्लिनिकमध्ये मी उपलब्ध करून दिलं आहे. याचा 6 इंजेक्शनचा कोर्स असतो. हा जर तुम्ही कोर्स केला तर तुमच्या काम इच्छा पण चांगले वाढू शकतात आणि तुमचं इरेक्शन पण चांगलं वाढू शकतं आणि त्याच्यामुळं तुम्हाला कुठं ना कुठं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये या टेस्टोस्टेरॉन इंजेक्शनची मदत होऊ शकते. आणि यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळा माझ्या क्लिनिकमध्येच येणं गरजेचं असतं. हे मी तुम्हाला ऑनलाईन प्रोव्हाइड करू शकत नाही. Thank you मित्रांनो.